ना ना, हे पोतेच ठेवा बाहेर, म्हणजे लेकराला.
आता B double C.
MSB double C.
हरी, गाणं म्हण ना एक.
मजाक करतो.
आज तो तुमका होली है.
ए, अंगावर नको टाकू.
हर्षल, आपण लपूया.
हा.
तोंडावर नाही टाकायचं.
मग दिसणार ना.
फक्त पायावर त्याच्यावर टाका, तोंडावर नका टाकू.
सगळीकडे टाका रे.
हा.
तोंड उघड त्याचं चिओ.
तेच म्हणते.
तोंडावरचं काढ.
परत लपवणार.
नाही, आता बाजाला खेळायचं, आता झोपायचंय.
ना, आम्ही जेवण केलं.
मग झोपायचं जेवण झाल्यावर.
तू म्हणलेली ना, तू म्हणलेली त्यांना जेवण करायचं, त्यांनी झोपू नका.
आता माझा.
आता नाही झोपणार.
आता माझा.
तयार हो शिवाय, आता तू दिसणार पण नाही आम्हाला, एवढा पॅक लपवणार. हर्ष, माझी मदत कर. नीट झोप ना, नीट झोप, नाही तर लय मार खाशील.
माझ्या पायाला सध्या
पायाला लपवलंय तू शिवाय, लय चीटर आहे. तोंड बंद कर आता तुझ्या तोंडाला, तुझं तोंड शिरतंय.
सँटा क्लॉज. यो शिवाय कुठे गेला शिवाय?
काय माहित.
काय माहित. इथं इतका मोठा कापूस कस काय आला?
आम्ही टाकला असं असं बघ. तू आहेस काय? आता माझी बारी, आता माझी बारी. ए, माझी बारी.
तिकडे कापूस नाही, इकडे नका आणू दारात.
माझी बारी. ए, इकडून करायची सुरुवात. हा?
नीट लपवायचं असतं, मी पण काय लपवते. अरे ए बरं राहिला ना. हा. शिवाय कापूस दे रे.
ए, तोंडावर नका घेऊ.
अरे अर्जू.
अंग खाजते बर का. उठा. आबळात आल्यावर वाटत होय. ढगा ढगामध्ये वाटतंय का ते? ढगात कार्टून मधले लेकरं जात असते तसं वाटतंय का तुम्हाला कापसात आल्यावर? मऊ मऊ.
आमची चांगल.
शिवाय कुठे गेले हरिंचू? शिवाय, हरिंचू कुठे गेले?
शिवाय इथंच आहे ना.
आता माझी बारी, आता माझी बारी.
चला नाचा आता.
आता माझी बारी आहे.
नाही, नाचा आता. हर्ष शिवायला असं लपवतात की आपण ना त्याला शोधूच नाही शकत. आता खरं हर्षच लपवलं. शिवाय तू उठायचं नाही लगेच. आंटी बोलली की शिवाय कुठं गेला तर उठायचं नाही हा. इकडं खूप कापूस इकडं ठेव.
तोंडावर नका टाकू त्याच्या कापूस.
शिवाय कुठे ग?
काय माहित.
ठीक आहे.